नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता मी परत एक ब्लाऊज कटिंग करून घेत आहे. तर हे अस्तर ठेवलेलं आहे मी रेड कलरचं आणि याची साडी खूप छान आहे मोरपंखी कलरची. तर मी हे पॅच ठेवून आता याच्यामध्ये कटोरी वाढवली मी थोडी अर्धा इंच. खालच्या साईडनं कटोरी वाढवायची असली तर आपल्याला खालच्या साईडनं वाढवतं, तर दोन्ही साईडनं मी अर्धा अर्धा इंच वाढवलेली आहे. आणि हे साईड पॅच आता कापून घेते मी आणि हे कटोरीसुद्धा कापून घेत आहे. तर बघा, हे असे पॅच करून ठेवले ना तर खूप सोपं होते आपलं काम. आणि आता इथे मी बाही मला लांब बाही घ्यायची आहे थोडी, याच्यापर्यंत कोपरापर्यंत बाही घ्यायची आहे मला. तर ही लांब बाही असते आपली 11.5 इंचाची, पण आता मला हे ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर माझी एवढी बसत नाही आहे 11.5 इंचाची. तर बघा, मी आता याच्यामध्ये कमी करून घेते. तर पहिले आपण बॅक पार्ट कापून घ्यायचा ब्लाऊजचा, म्हणजे कसं आपल्याला व्यवस्थित मेजरमेंट घेतलं आणि व्यवस्थित आखून घेतलं तर मग आपल्याला बाही आपल्याला जेवढी ठेवायची तेवढी ठेवता येते. तर आता मी हे बॅक पार्ट पण आपला आखून घेतलेला आहे मी. आणि आता बाही इथे मी 10.5 इंचाची घेत आहे. 11.5 इंचाची बसत नाही तर मग मी 10.5 इंचाची घेते आता. इथे घेतली मी आता बाही कापून आणि बॅक पार्टसुद्धा कापून घेते मी आता, ब्लाऊजचा बॅक पार्ट. आणि गळ्याला डिझाईन करायची राहते, त्यामुळे मग मी गळा वगैरे आत्ताच कापून नाही घेत. जेव्हा ब्लाऊज शिवायचा तेव्हा गळा कापून घ्यायचा, मग म्हणजे आपल्याला जशी डिझाईन टाकायची तशी टाकता येते. आणि आता ही घेते मी क्रॉसपट्टी. तर हा आहे ब्लाऊज पीस साडीमधला. त्याची पैठणी खूप छान आहे, मोरपंखी कलरची पैठणी आहे आणि हा पिंक कलरचा त्याच्यावर कॉम्बिनेशन, पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे हा. तर हा ब्लाऊज पीस आहे साडीमधला. आता मी याच्यावर जे आपण अस्तरवर कटिंग केलेली आहे तीच कटिंग याच्यावर ठेवून कापून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मेजरमेंट येते मग. कारण मी अस्तरवर अर्धा इंच खालच्या साईडनं कटोरी मी वाढून घेतलेली आहे, त्यामुळे अस्तरचाच पीस त्याच्यावर ठेवून अस्तरची कटोरी ते ब्लाऊज पीसवर ठेवूनच कट करत आहे आता मी.
आता हा साईड पार्ट आहे कटोरीचा. आणि ही माझी पद्धत खूप सोपी आहे. मी 10-15 वर्ष झाले मी याच पद्धतीने ब्लाऊज शिवते, तर त्यामुळे मला खूप सोपं वाटते. म्हणजे कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज आले तर आपण एकदा अस्तरची कटिंग करून घेतली तर आपल्याला नेहमी नेहमी मेजरमेंट घ्यायचं काम पडत नाही. आणि फरक काय फक्त बाहीमध्येच करावा लागत असतो. समजा आपल्याला फुगा बाही शिवायची किंवा लांब बाही शिवायची तर ती तर ॲडजस्ट करता येते आपल्याला बाहीच्या मापावरून. तर आता मी इथे बाहीसुद्धा कापून घेते. तर झाली आता माझी कटिंग, अस्तरची कटिंग झाली आणि ब्लाऊज पीससुद्धा कट करून घेतला मी. ती क्रॉसपट्टी आहे. तर मैत्रिणींनो, माझी तुम्हाला कटिंग कशी आवडते का तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मग मी तुम्हाला पेपर कटिंगसुद्धा सांगेन. तुमचं जे माप आहे ते मला टाका, मग मी त्यानुसार तुम्हाला पेपर कटिंग सांगेन. किंवा कस्टमरचे जे असतात तर मी तर पॅचेस बनवून ठेवते, तर कस्टमरचेसुद्धा मग मी माप घेऊन तुम्हाला पेपर कटिंग सांगेन. तर बघू शकता मी इथे 3 ब्लाऊज कटिंग करून.